महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारीला तर दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारीला होणार असे जाहीर केले आहे. ईपीएफओचा मोठा निर्णय, कामगारांसाठी दिवाळीमध्ये आनंद वार्ता, आता काढू शकणार शंभर टक्के पीएफ. कामगारांसाठी केंद्र सरकारने हा मोठा निर्णय घेतला असून कर्मचारी भविष्य निधी संघटनेने सदस्यांना त्यांच्या खात्यातील संपूर्ण म्हणजेच शंभर टक्के रक्कम काढण्यात परवानगी दिली आहे. केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. एसटी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट. सुमारे चौऱ्याऐंशी हजार एसटी कर्मचारी व अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले आहे. मुंबईकरांना दिवाळी भेट, कागदपत्र नोंदणीसाठी क्षेत्र सीमा नियम सरकारने रद्द केला. चांदीचा भाव तब्बल एक पॉईंट ऐंशी लाखांवर, तर सोनेही महागले. चांदीच्या भावात अकरा हजार रुपयांची वाढ झाली आहे, तर सोनेही सतराशे रुपयांनी वाढले आहेत, तर ते एक लाख ऐंशी हजार रुपयांवर वाढले आहेत. एक लाख चौतीस हजार सातशे रुपयांवर पोहोचले आहे.